आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज आपल्या सांगोला तालुका आणि शहर या डिजिटल मीडियाचे तुमचे पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सर्व तुमचे संचालक मंडळ सदस्यांची निवड झाली. त्याबद्दल माझ्या वतीनं आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, सर्वांचं अभिनंदन. आणि निश्चितपणे भविष्यकाळामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ ही पत्रकारिता आहे आणि त्या पद्धतीनं आपण गोरगरिबांचे प्रश्न आत्तापर्यंत मांडत आलेला आहात आणि भविष्यकाळात सुद्धा आपल्याकडून असंच ज्या काही गोरगरिबांच्या अडीअडचणी आहेत ते आपल्या माध्यमातून मांडण्यात याव्या एवढी विनंती करतो. आणि परत एकदा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नात्याने तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
डॉक्टर BU Patil यांचे पाटील हॉस्पिटल बाल रुग्णालय सांगोला. या हॉस्पिटलमध्ये आपल्याला 24 तास अत्यावश्यक सुविधा व औषधे मिळतात. तसेच NICU यामध्ये न रडलेल्या बाळांवर, कमी वजन व कमी दिवस भरलेल्या बाळांवर, तसेच कावीळ असणाऱ्या व इतर गंभीर आजार असणाऱ्या नवजात बालकांवर त्वरित उपचार केले जातात. शिवाय PICU या अंतर्गत लहान मुलांच्या सर्व गंभीर आजारावर योग्य उपचार केले जातात. या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे लसीकरण केले जाते आणि सुसज्ज व प्रशस्त IPD आणि OPD विभाग, तसेच येथे अत्याधुनिक यंत्रसामग्री व प्रशिक्षित स्टाफ उपलब्ध आहे. पत्ता: जत रोड, कडलक नाका, सांगोला. संपर्क 7588163186.